नमस्कार, मी Rahul Kulkarni. देशाच्या संसदेचं अधिवेशन सुरू असताना ज्या प्रश्नाची उकल होणं फार गरजेचं होतं की भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान जी US deal झालेली आहे त्या डीलचे तपशील काय आहेत, तर आता जॉईंट स्टेटमेंट इश्यू करण्यात आलेलं आहे आणि त्या स्टेटमेंटवरून असं दिसतं आहे की अमेरिका आणि यू एस यांच्या दरम्यान जे पाचशे कोटी रुपये अब्ज डॉलरची यू एस डॉलरची जी डील आहे त्याचं जॉईंट स्टेटमेंट, कारण हे कळणं गरजेचं होतं ना की भारतीय शेतीचं काय, कुठल्या गोष्टीमध्ये काय फरक होणार आहे. आणि जोपर्यंत अधिकृतपणे कोणतेही दस्त जारी केले जात नाही तोपर्यंत चर्चेला खूप वाव होता. असं म्हटलं जात होतं की भारतीय शेतीवरती हा घाला आहे, भारतातल्या डेअरी प्रोडक्टवरती घाला आहे आणि त्यामुळं ते जे दोन पानाचं जॉईंट स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट मी पूर्ण तुमच्यासमोर वाचून दाखवेन, त्याचे शब्दशः अर्थ सांगेन आणि त्याचबरोबर रशियन तेलाचं आपण काय केलं आहे त्याची पण अधिकृत आकडेवारी आता जारी झाली आहे तेही मी तुम्हाला सांगेन. देशाच्या सत्ताधारी घटक पक्षाकडनं काय सांगितलं जातं आहे तेही मी तुम्हाला सांगेन. सो सगळ्यात आधी तर हे जॉईंट स्टेटमेंट कधी आलं आणि जॉईंट स्टेटमेंटचा अर्थ काय? ज्या वेळेला दोन सॉव्हेरियन देशामध्ये, स्वतंत्र देशामध्ये एखादा करार होतो त्या कराराचं प्रारूप हे संबंधित देशातल्या नागरिकांना दोन देश एकत्रित मिळून ते प्रारूप जाहीर करत असतात. That is called joint statement. ते का महत्त्वाचं आहे? कारण दोन्ही देशामधले करार काय झालेत हे संयुक्तपणे कळायला हवं. मिस्टर ट्रम्प यांनी आपण भारताबरोबर असा करार केला आहे ह्याची घोषणा केली. कशी? तर श्री देवेंद्र नरेंद्र मोदी यांचा फोन आला आणि त्याच्यानंतर आम्ही हे केलं असं ते म्हटलं. मग ते जी काही ट्रूथवरती त्यांची पोस्ट होती त्याला देशाच्या पंतप्रधानांनी रिट्वीट केलं. देशाच्या कृषी मंत्र्यांनी, देशाच्या व्यापार मंत्र्यांनी सांगितलं की हो असा करार झाला आहे पाचशे यू एस बिलियन डॉलरचा. पण त्या कराराचे तपशील बाहेर न आलेले असल्यामुळं या सगळ्या करारामुळं खूप संदिग्धता वाढली. भारताला झुकून हा करार केला गेला असं झालं. पन्नास टक्के टॅरिफ कर लादलाच होता, त्यामुळं तो पन्नास टक्क्यावरून जो थेट आला तो अठरा टक्क्यावरती आला आणि अठरा टक्क्याच्या करावर आधारितच भारतीय आणि अमेरिकन वस्तू विनिमय होईल. म्हणजे ट्रम्प यांच्या दुसऱ्या राष्ट्रपतीपदाच्या कालखंडामध्ये अमेरिकेच्या दृष्टीनं हा विजय आहे, भारताच्या दृष्टीनं सुद्धा थोडीशी सवलत आपण ज्याला म्हणू, कारण ज्या पद्धतीनं ट्रम्प हे व्यवहार करतात ते जॉईंट स्टेटमेंट मी तुम्हाला वाचून दाखवतोय. आता अमेरिकेतल्या कोणत्याही वस्तूवरती की जे भारतातनं निर्यात केली जाते आहे ती जर शंभर रुपयाची वस्तू असेल तर त्याला एकशे अठरा रुपये द्यावे लागतील. सो हे जॉईंट स्टेटमेंट हे शुक्रवारी म्हणजे अमेरिकन वेळेनुसार आपल्या वेळेनुसार सात तारखेला आज शनिवारी जाहीर झालं. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आज सकाळी भारतामध्ये ते जारी करण्यात आलं फाय आवर्स अगो आणि त्याचं मी सगळं तपशील घेतलेत. हे मुख्यत्वे व्हाईट हाऊसच्या अधिकृत त्यांचं जे वेब पेज आहे त्याच्यावरती ते जारी झालं आहे. व्हाईट हाऊसने ते जारी केलं आहे. भारताकडून कॉमर्स मिनिस्ट्री आणि मंत्री त्याचे जे आहेत पियुष गोयल ह्या दोघांनी पण ते शेअर केलं आणि वेगवेगळ्या माध्यमामध्ये त्याच्यावरचे सगळे तपशील झालेत. हे पहिलं फ्रेमवर्क आहे की ज्या फ्रेमवर्कमध्ये नेमकं काय आहे भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान ते आपल्याला कळणार आहे. बायलॅटरल ट्रेड ॲग्रीमेंटच्या दिशेनं हे एक पाऊल मानलं जातं आहे. भारताकडून काय झालं आहे मी मराठी सांगतो आहे, नंतर इंग्रजी त्याचा शब्दशः अर्थ करून सांगेल. अमेरिकेच्या सर्व औद्योगिक वस्तूवरती आणि अनेक कृषी उत्पादनावर जसं डी डी जी आणि red sorghum, tree nuts, fruits, soybean oil, wine आणि स्पिरिट स्पिरिटवरचं टॅरिफ पूर्ण काढणं किंवा कमी करणं ही कृती झालेली आहे. शेतीमाल आहेत का? येस. किती शेतीमाल आहेत मी आत्ता जे सांगितले, पुन्हा मी तुम्हाला सांगतो. डी डी जी एस ते पण सांगेन. Red sorghum, tree nuts, fruits, soybean oil, wine आणि स्पिरिट्स या शेतमालावरती संपूर्ण कर तरी काढून टाकलाय किंवा प्रमाणात काढलाय, तेही किती काढलाय ते सांगेन. पुढील पाच वर्षात पाचशे बिलियन यू एस डॉलर हे अमेरिकेच्या energy product, aircraft parts, aircraft आणि त्याचे parts, precious metals, tech products, cooking coal खरेदी करण्यासंदर्भात भारतानं आपली कमिटमेंट दाखवलेली आहे. GPU एस आणि डेटा सेंटर गुड्समध्ये व्यापार वाढवणं, जॉईंट टेक कोऑपरेशन करणं हे भारताकडनं केलं जाईल. आता मग अमेरिकेकडनं भारतासंदर्भात काय सवलत आहे, काय सवलत आहे? भारतीय वस्तूवरती जो रेसिप्रोकल टॅरिफ आहे तो अठरा टक्के त्यांनी लागू केला आहे, ज्यात textile, apparels, leathers, footwear, plastics म्हणजे फुटवेअर आणि plastics, chemicals, home decor, artisanal projects म्हणजे कला कलाकृती ज्या आहेत आणि मशिनरी याचा समावेश आहे. यशस्वी झाल्यानंतर काही वस्तूवरती जसं जेनरेट जेनरिक फार्मास्युटिकल्स आहेत, जेम्स आहेत, डायमंड्स आहेत, एअरक्राफ्ट पार्ट्स आहेत, त्याच्यावरचं टॅरिफ पूर्ण अमेरिका काढणार आहे. कळलं? नॅशनल सिक्युरिटीशी संबंधित असलेले जे टॅरिफ्स आहेत, स्टील, ॲल्युमिनियम, कॉपरमधून इंडियन एअरक्राफ्ट्स आणि पार्ट्सवरती सूट दिली गेली आहे. ॲटोमोटिव्ह पार्ट्समध्ये प्रिफरन्शियल कोटा असेल. Non tariff barriers, digital trade barriers दूर केले जातील. रूल्स ऑफ ओरिजिन ठरवणं जेणेकरून फायदे फक्त दोन्ही देशांना मिळतील. Supply chain resilience, economic security मजबूत केली जाईल. पूर्ण इंटरिम ॲग्रीमेंट लवकरच फायनलाइज करून बायलॅटरल ट्रेड ॲग्रीमेंटच्या दिशेनं आपल्याला जायचं. ते पूर्ण ॲग्रीमेंट मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे, फार महत्त्वाचं आहे. आपल्याला प्रत्येक शब्दाचा नीट अर्थ समजून घ्यावा लागेल, कारण देशाच्या संसदेमध्ये पण चर्चा सुरू आहे आणि संसदेच्या बाहेर माध्यमासह वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सुरू आहे. अर्थात पियुष गोयल यांनी ट्विट काय केलं? प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या निर्णायक नेतृत्वाखाली भारतानं अमेरिकेसोबत अंतरिम कराराचा म्हणजेच इंटरिम ॲग्रीमेंटचा एक फ्रेमवर्क प्राप्त केला आहे, which I am now disclosing. यामुळं भारतीय निर्यातदारासाठी विशेषतः M S M E, medium and small scale जे इंडस्ट्रीज आहेत, शेतकरी आणि मत्स्य व्यावसायिकांना तीस ट्रिलियन बाजार खुला झाला आहे. तीस ट्रिलियन डॉलरचा बाजार कोण करू शकतं? शेतकरी, एम एस एम ई आणि मत्स्य व्यवसायिक. निर्यातीतील वाढीमुळं आपल्या महिलांना आणि युवकांना लाखो नवीन रोजगाराच्या संधी मिळतील. या फ्रेमवर्कचा भाग म्हणून अमेरिका भारतीय वस्तूवर लावणारे रेसिप्रोकल टेरिफ्स कमी करेल वगैरे आणि मग बाकीचे सगळे संदर्भ आहेत. भारताला सेक्शन टू थर्टी टू अंतर्गत एअरक्राफ्ट पार्ट्ससाठी एक्झम्पशन मिळेल, ॲटो पार्ट्ससाठी टॅरिफ रेट कोटा मिळेल आणि generic pharmaceuticals or negotiable out outcomes मिळतील. त्यामुळे या क्षेत्रात ठोस वाढ होईल. मी ॲक्च्युली जे जॉईंट स्टेटमेंट आहे ते वाचून दाखवतो आणि त्या शब्दाचा अर्थ सांगतो. इंग्रजीत आहे, समजून घेणं गरजेचं आहे, अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतील. The United State of America म्हणजेच United State and India are pleased to announce that they have reached a framework for an interim agreement regarding reciprocal and mutually beneficial trade interim agreement. कसा करार झाला आहे ते त्यांनी सांगितलं. Today's framework re reaffirm the country's commitment to the broader U S India bilateral trade agreement negotiation. आम्ही आज जे ट्रेड ॲग्रीमेंट जारी केले आहे हे कशाचं द्योतक आहे? तर भारत आणि अमेरिका दरम्यान जे बायलॅटरल ट्रेड ॲग्रीमेंट करण्याच्या दिशेनं ह्या दोन देशाचा देशांचा प्रवास सुरू आहे त्याचं हे द्योतक आहे. Today's framework reaffirms the country's commitment to the broader U S India bilateral trade agreements negotiations launched by the President John, Donald J. Trump and Prime Minister Narendra Modi on Friday thirteen, two thousand twenty-five, which will include additional market access, additional market access commitment and support more resilient supply chains. The interim agreement between the United States and India will represent a historic milestone in our country's partnership, demonstrating a common commitment to reciprocal and balanced trade based on mutual interest and concrete outcomes. कधी सुरुवात झाली आहे? तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ट्रम्प आणि मोदी यांच्या दरम्यान जी चर्चा सुरू झाली त्याचं हे अंतिम प्रारूप आहे. पण एक लक्षात ठेवा, युरोपियन युनियनबरोबर आपण जो करार केला आहे आणि युरोपियन युनियनबरोबरच इतर पाच देशाबरोबर किंवा पाच संस्थांबरोबरचा जो आपला करार आहे, त्याच्यानंतर अमेरिका झुकली असं दिसतंय. कारण युरोपियन युनियनमुळं तब्बल दोनशे कोटी लोकसंख्येला फायदा होईल अशा पद्धतीचं ॲग्रीमेंट आपण केलं होतं. आणि म्हणून जी गोष्ट तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला सुरू झाली होती, ती आता दुसऱ्या वर्षाच्या फेब्रुवारी महिन्यातल्या सहा सात तारखेला संपते आहे. सो मधल्या काळामध्ये खूप सारे चर्चा, निगोशिएशन झाली, ज्याला अमेरिकेनं अजिबात प्रतिसाद दिला नव्हता. उलट अत्यंत उद्धट अशी भाषा ही मिस्टर ट्रम्प यांची होती, म्हणून या कराराचं महत्त्व आहे. आता मी तुम्हाला ह्या करारातले प्रत्येक महत्त्वाचे भाग सांगणार आहे. इंग्रजीत आहेत, मराठीत समजावून सांगतोय. Key terms of interim agreement between the United State and India will include, आमचे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते काय काय आहेत? India will eliminate or reduce tariffs on all U S industrial goods and wide range of U S food and agriculture products, including dried distilleries grain, dried distilleries grain, ज्याचं तुम्हाला उत्तर हा द्यायचं होतं, D D cheese, red sorghum for animal feed, tree nuts, fresh and processed fruit, soybean oil, wine and spirit and additional products. गंमत आहे. येस, शेती क्षेत्रातल्या काही प्रोडक्टला भारतामध्ये संधी मिळणार आहे. कुठले प्रोडक्ट आहेत, ज्या प्रश्नाचं उत्तर अख्ख्या देशाला आणि मराठी जगभरातल्या प्रेक्षकांना हवं होतं, ते मी तुम्हाला दिलं. कोणत्या शेती प्रोडक्टवरती? तर पुन्हा लक्षात घ्या, including dried distilleries distillery grains, D D Gs, red sorghum for animal feed, free nuts, tree nuts, fresh and processed fruits, soybean oil, wine and spirit and additional product. आता हे जे ॲडिशनल प्रोडक्ट ही जी गंमत आहे ना, त्या ॲडिशनल प्रोडक्टमध्ये काहीही येऊ शकतं, because there is a no specific mention what is the meaning of additional product. So भारतामध्ये अमेरिकेतले बरेचसे कृषी प्रोडक्ट येणार आहेत आणि मीच आकडेवारी दिली होती की हे आज नाही, गेल्या पाच वर्षापासून सुरू आहे. पण भारतातले असे कोणते प्रोडक्ट आहेत की ज्या प्रोडक्टचं त्याच्यामुळे फार मोठं नुकसान होणार आहे? कारण सोयाबीन ऑइल तर आपण आधीपासूनच घेत आहोत, हे जे फ्रेश अँड प्रोसेस्ड फ्रूट्स आहेत ते आधीपासूनच घेत आहोत, ॲनिमल फीड आधीपासूनच घेत आहोत, सोयाबीन ऑइल तर मी म्हटलं की ते तर जेनेटिकली मॉडिफाईड आहेत, ते पण आपण आधीपासून घेतो आणि फ्रूट्स घेतोय. म्हणजे अमेरिकन ॲपल आपल्यापैकी बऱ्याच जणांनी खाल्लेले आहेत किंवा अमेरिकेतनं आलेले बदाम आपण खातोच आहोत. आता फक्त गंमत आहे ते ॲडिशनल प्रोडक्टची. ते ॲडिशनल प्रोडक्ट जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत त्याचं नेमकं उत्तर कळणार आहे. पण येस, अमेरिका आणि भारतादरम्यान जो करार झाला आहे त्याच्यातनं शेती क्षेत्रातले काही प्रोडक्ट हे भारतामध्ये येणार आहेत. सो त्याचं क्लिअर कट इंडिकेशन.
The United States will apply a reciprocal tariff rate of eighteen percent under Executive Order four thousand fourteen thousand two hundred fifty seven of, of April two, two thousand twenty-five, regulating imports with a reciprocal tariffs, tariffs of rectified trade practices that contribute to large and persistent annual United States goods trade deficits as amended on originating goods of India, including textile and apparel, leather and footwear. आता भारताला त्याचा काय फायदा? त्यांनी ते मग अमेंडमेंट्स कुठली केली, कायद्यात कसे बदल केले, आमचा जो काय तुमच्याबरोबरचा जो आयात निर्यातीतला तफावतीचा भाग होता तो तस कसा कमी केला. आत्ता भारताला काय संधी आहे? नंबर एक, इन्क्लुडिंग टेक्स्टाईल अँड ॲपॅरल, कपडे, leather and footwear, leather industry म्हणजे लेदरमधले प्रोडक्ट आणि फुटवेअर, पाय पादत्राणं, प्लास्टिक अँड रबर त्यांना फायदा, प्लास्टिक आणि रबर, ऑर्गॅनिक केमिकल्स त्यांना फायदा, home decor, artisanal products and certain machinery, and subject to the successful conclusion of the interim agreement will remove the reciprocal tariff on a wide range of goods identified in the potential tariff adjustment for for aligned partner annex of Executive Order fourteen thousand three hundred forty-six of September fifth, two thousand twenty-five, modifying the scope of reciprocal tariffs and establishing procedure for implementing trade and security agreement as amended, including generic pharmaceuticals, gems and diamonds and aircraft parts. फार महत्त्वाचं मी सांगतोय. इतक्या इतक्या प्रोडक्ट्सचा तर त्यांनी आत्ताच सवलत दिली, पण including generic pharmaceuticals, gems and diamonds and aircraft parts याच्यावरती आम्ही शंभर टक्के तो जो अठरा टक्क्याचा कर लादलाय तो पण वजा करू. पण केव्हा? जेव्हा तुमच्यात आणि आमच्यात फायनल ॲग्रीमेंट होईल. हे इंटरिम आहे, म्हणजे एक पहिला टप्पा त्याचा. इंटरिमचा अर्थ तुम्हाला कळतो. The United States will also remove tariffs on certain aircrafts and aircraft parts of India imposed to eliminate threats to national security found on Proclamation nine thousand seven hundred four of March two thousand eighteen, adjusting, adjusting imports of aluminum into the United States as amended, Proclamation nine thousand seven hundred five of March eighth, two thousand eighteen वगैरे वगैरे. Similarly, consisting with U S national security requirement, India will receive a preferential tariff rate quota for automotive parts subject to the tariff imposed to eliminate threats to national security found on so and so. म्हणजे भारताच्या सुरक्षा व्यवस्थेशी निगडीत असलेल्या अनेक वस्तूवरती अमेरिका कर सवलत देईल.
कधी आणि कशा पद्धतीनं? जेव्हा आम्ही तुमचा फ्रेमवर्क फायनल करू. हे कधी ठरलं होतं? दोन हजार अठरालाच ठरलं होतं. त्यानुसार आम्ही ते करू. आणि मग त्याच्यामध्ये मग ॲटो पार्ट्स असतील, विमानाचे भाग असतील, काही स्पेशल गोष्टी असतील ज्याच्यावरती अमेरिका कोणताही कर लावणार नाही, कारण भारताच्या सेक्युरिटीशी, सुरक्षिततेशी ते निगडीत आहे, म्हणून आम्ही ते करतोय. पुढचा मुद्दा, The United States and India commit to provide each other preferential market access in a sector of respective interest on a sustained basis. Important आहे. याच्या व्यतिरिक्त भारत आणि अमेरिका विचार करेल की आणखी असे कोणते क्षेत्र आहेत की ज्या क्षेत्रामध्ये भारताला पण अमेरिकेत प्रवेश मिळाला पाहिजे आणि अमेरिकाला पण भारतामध्ये प्रवेश मिळाला पाहिजे. हे डायसी आहे, इथे कुठलीही स्पष्टता नाही आहे, ते भविष्यात ठरवायचं आहे. The United States and India will establish rules of origin that ensures that the benefits of the agreement accrue predominantly to the United States and India. त्याचं पुन्हा पुन्हा आम्ही त्याची तपासणी करू भारतात आणि अमेरिकेमध्ये. United States and India will address non tariff barriers that affect bilateral trade. India agrees to, हां, हे महत्त्वाचं आहे, पुन्हा वाक्य मी सांगतो. The United States and India will address non tariff barriers that affect bilateral trade. दोन्ही देशामध्ये जो व्यापार होतो आहे त्याच्यात आणखी जे टॅरिफ लादलेल्या गोष्टी होत्या त्याच्याशिवाय आणखीन अशा कोणत्या गोष्टी असतील की ज्याच्याबरोबरच्या बद्दलची आम्हाला चर्चा करायची, तर त्याच्याबद्दल पण आम्ही चर्चा करू. India agrees to address long standing barriers to the trade in U S medical devices, महत्त्वाचं आहे. इंडिया ॲग्रीज टू ॲड्रेस, भारतानं आता ही तयारी दाखवलेली आहे की अमेरिकेमधल्या ह्या ह्या गोष्टीबद्दल व्यापार करार संदर्भामध्ये आम्ही चर्चा करू, कराराबद्दल, कराबद्दल. कुठे? मेडिकल डिव्हायसेस, अमेरिकेतनं येत असलेले medical devices. Eliminate restrictive import licensing procedure that delay market access for a impose quantitative restrictions on, भारतामध्ये येणाऱ्या अमेरिकेतल्या अशा काही गोष्टी की ज्याच्यावरती कर आणि नियमामुळं, परवानग्यांच्या भानगडीमुळं जे काही अमेरिकेला त्रास होता, तिथल्या उद्योगांना त्रास होता, त्याच्याबद्दल भारतानं तयारी दाखवली की आम्ही त्याच्यावरती चर्चा करू. U S Information and Communication Technology, I C T goods and determine with a review with view towards a positive outcomes within a six month of entry into the force of the agreement whether the U S develop uh, inter, inter, international standard including testing requirement are acceptable for the purpose of the U S exports entering the Indian market in the ident-, identical sector. Recognizing the importance of the working together to resolve long-standing uh, concerns, India also agrees to address long-standing non-tariff barriers to the trade in U S food and agriculture product. पुन्हा शेती क्षेत्राचा उल्लेख आणि I T सेक्टरमधले असे प्रोडक्ट की ज्याच्याबद्दल भारत पूर्वी फार चर्चाच करायला तयार नव्हता, आम्ही त्या चर्चेला आता सुरुवात करतो. इंटरेस्टिंगली एक लक्षात घ्या, हे जे जॉईंट स्टेटमेंट आहे ते भारताकडनं इश्यू झालेलं नाही, ते अमेरिकेकडनं इश्यू झाले, त्यामुळे त्यांच्या हिताच्या खूप गोष्टी ते इथे बोलत आहेत. आणि त्याच्यामध्ये पुढचं ते वाक्य फार महत्त्वाचं आहे जे भारतामध्ये India also agrees to address long standing non tariff barriers to the trade in U S food and agriculture product. भारतानं या चर्चेला मान्यता दिली आहे की अमेरिकेतले कोणते शेती आणि फूडचे प्रोडक्ट आहेत की ज्याच्याबद्दल आपल्याला चर्चा करायला हवी आणि त्यामुळं त्या चर्चेनुसार आम्ही ह्या गोष्टी करू, हे भारतानं आता सहमती दाखव दाखवली आहे. In the event of any changes to the agreed upon tariffs of either country, the United States and India agree that the other country may modify its commitment. पण जर भविष्यामध्ये असं वाटलं आपल्याला की बाबा हे आम्हाला जरा त्रासदायक आहे, यू एसला वाटलं किंवा भारताला वाटलं, तर त्याच्यामध्ये बदल घडवण्याची, त्यातल्या काही तरतुदीमध्ये पुन्हा काही अमेंडमेंट करण्याची दोन्ही देशानं तयारी दाखवलेली आहे. The United States and India will work towards further expanding market access opportunities through the negotiations with the bilateral trade agreement. The United States affirms that it intends to take, take into the consideration during the negotiation of the bilateral trade agreement India's request that the United States continue to work of lower tariffs on Indian goods. भविष्यामध्ये सुद्धा आम्ही ही चर्चा सुरू ठेवू. भारताला काही अडचण असेल तर भारताच्या हिताच्या रक्षणाच्या दृष्टीनं तो जो कर आम्ही लादलेला आहे, टॅरिफ जो वीस टक्क्याचा आहे, तोही आम्ही कमी करू आणि त्या दृष्टीनं आम्ही विचार करत राहू. भारताच्या हिताला आम्ही प्राधान्य देऊ. The United States and India agreed to strengthen economic security alignment to enhance supply chain re- resilience and innovation through complementary actions to address non-market policies of third parties as well as the cooperation and inbound and out, outbound investment review and export control. महत्वाचं आहे, दोन देशाच्या हिताला कुठे बाधा येत असेल तिसऱ्या देशामुळं तर त्याच्याबद्दल आम्ही बोलू. एक प्रेक्षक म्हणतात की रशियन ऑइलचं काय सांगतो, माझ्याकडे पूर्ण डेटा आहे. तर त्या संदर्भामध्ये भारत आणि अमेरिकेच्या हिताच्या शिवाय इतर कुठल्या देश आपल्या ह्या सगळ्या दोघांच्या हितामध्ये अडथळा येत असं आणत असेल ना, तर त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करू. इंटरेस्टिंग आहे हे जरा, बायलॅटरल ट्रेड ॲग्रीमेंटच्या बाहेर जाऊन जी चर्चा सुरू आहे आणि असं म्हणतायत दोन्ही देश की दोन्ही देशाच्या आर्थिक हितसंबंधांना फायदा होईल असं वर्तन आम्ही करू. इंटरेस्टिंग शब्द खूप जपून वापरले गेलेत. तो डायसी ठेवला आहे की ॲग्रिकल्चर प्रोडक्ट कोणते, भविष्यात काय निगोशिएशन होणार. पण एक निश्चित आहे की शेती क्षेत्रातले काही प्रोडक्ट भारतात येणार, डेअरीमधला कोणताही प्रोडक्ट भारतामध्ये येत नाही आहे डेअरीतला, लक्षात ठेवा. म्हणजे दूध, दही, पनीर वगैरे किंवा ते त्या गोष्टी येत नाही आहेत. India intend to pur purchase five hundred billion U S dollar of U S energy products. Bharat काय काय खरेदी करणार आहे पाचशे यू एस डॉलर बिलियनमध्ये? Energy products, aircraft and aircraft parts. त्यांची एनर्जी काय असेल, सोलार असेल, what ever gas असेल, काय देते देतील ते. आता ते जे कुठल्या देशाबरोबर त्यांनी ते युद्ध करून ताब्यात घेतले तेही तेल ते आपल्याकडे पाठवतील असं दिसतंय. Aircraft and aircraft parts, precious metals, technology products and coking co coal.
तुमचा स्वयंपाकासाठीचं कोल, ते कुठल्याही स्वरूपाचं असू शकतं, precious metal, aircraft parts. And the next five years, पाच वर्षामध्ये पुढच्या पाचशे यू एस बिलियन डॉलरचा हा व्यवहार करायचा. India and the United State will significantly increase trade in the technology products, including graphic process units, G P Us, G P S and the other goods used in the data centers and expand joint technology cooperation. I टीमध्ये पण खूप गोष्टी येणार आहेत आणि त्यामुळं ह्या जॉईंट स्टेटमेंटचे मी आत्ता सांगितलेला प्रत्येक शब्द जगभरातल्या मराठी भाषकामध्ये जाऊ द्या, ही तुमची जबाबदारी आहे. Yes, I I completely agree with you. Cooking coal is not cooking coal, it's use for the steel production. I just wanted to clarify it, but आता ते इतक्या फ्लोमध्ये मी सगळं सांगतोय, मी पण अजून तुमच्याच समोर ते वाचतोय. So bear on me. Thank you so much. India intends, the United States and India commit, commits to address discriminatory or burdensome practices and other barriers to digital trade and to set a clear pathway to achieve robust, ambitious and mutual beneficial digital trade rules as part of the B T A. Digital trade agreement मध्ये ज्या ज्या काही गोष्टी घडत आहेत, ज्या अडचणीच्या आहेत, दोन्ही देशाला त्रासदायक आहेत, त्याच्यामध्ये काहीतरी सुधारणा आम्ही करू, चांगल्या पद्धतीने करू. Now here is the last three sentence of the agreement. The United States and India will promptly implement this framework and work towards finalizing the interim agreement with a view of concluding a mutual beneficial B T A consist with the roadmap agreed in the terms of the reference. हा terms of the reference आहे. मी जे काही तुम्हाला सांगितलं हा टर्म्स ऑफ the reference आहे. भविष्यामध्ये फ्री ट्रेड ॲग्रीमेंट जे होणार आहे, बायलॅटरल ट्रेड ॲग्रीमेंट, त्याच्यासाठीचा हा फ्रेमवर्क आहे. So here digital platform, energy, कृषी प्रोडक्ट, प्रिशियस मेटल, एअरक्राफ्ट, भारताची सुरक्षा, ह्या सगळ्या संदर्भामध्ये खूप मोठं ॲग्रीमेंट भारत आणि अमेरिकेच्या दरम्यान आज झालं आहे, ज्याचं मी पहिलं आउटलेट तुम्हाला सांगितलं. मला नाही वाटत की भा जगभरामध्ये तरी कुणी इतक्या सोप्या मराठी भाषेत अभ्यास करून, कारण तुमच्याबरोबर मी पण अभ्यास केला ह्या सगळ्या ट्रेड ॲग्रीमेंटचा, इतकं तुम्हाला सविस्तर सांगितलं असेल. शेवटचा मुद्दा, तुम्हाला प्रश्न पडला ना रशियन ऑइलचं काय झालं? India's oil imports from the Russia hit thirty eight months low. गेल्या अडतीस महिन्यामध्ये भारतानं रशियाकडनं जेवढं तेल खरेदी केलं होतं ते सगळ्यात निम्नतम पातळीवरती आहे, निम्न पातळीवरती आहे. म्हणजे भारतानं रशियाकडून तेल खरेदी ही जवळपास थांबवली आहे किंवा फार कमी केलेली आहे. Overall December twenty twenty five saw India's diversifying its oil imports in a dynamic manner, sourcing crude oil from nineteen countries, up from sixteen countries in December two thousand twenty-four. दोन हजार चोवीसमध्ये आपण जे एकोणीस देशाकडनं तेल खरेदी करत होतो, आता आपण पंचवीस देशाकडनं तेल खरेदी करायला लागलोय. Among these nineteen countries, ten saw their shares in India's crude oil basket increasing.
दहा एकोणीसपैकी दहा देश असे आहेत की ज्यांच्याकडनं आपण तेल खरेदी वाढवली आहे, while nine saw their shares falling. नऊ देशाकडनं आपण तेल खरेदी कमी करतो आहोत आणि probably according to the some industry estimate, the cost of the shipping oil from the Venezuela or so and so. पण आपण आता रशियाकडनं, the U S will export oil from the Gulf Coast, which is about four point five to five times farther via ship than Russia to the U S. म्हणजे आपण रशियाकडनं जे तेल खरेदी करत होतो ती बऱ्यापैकी कमी केलेली आहे. अडतीस महिन्यात सगळ्यात लोएस्ट आहे. मला समाधान या गोष्टीचं आहे की अर्थशास्त्राचा विद्यार्थी असल्यामुळं आणि गेल्या सव्वीस सत्तावीस वर्षात सतत वेगळ्या पद्धतीचं वाचन केल्यामुळं आपल्या महाराष्ट्रातल्या शेतीविषयक प्रश्नापासून ते जातीय संघर्षापासून ते थेट अमेरिका आणि रशिया दरम्यानच्या संघर्षापर्यंत अनेक गोष्टी कव्हर केल्यामुळं मला हे समजून घ्यायला मदत होते त्या सगळ्या संदर्भांची, आणि ते आत्ता मी तुमच्यासमोर मांडलं आहे. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की हे जे व्हिडिओ आहेत ना, हे फक्त टी आर पीसाठी नाही आहेत, महाराष्ट्रातलं समाज मन घडावं यासाठी आहे, जगभरातल्या मराठी भाषकांना साध्या सोप्या भाषेत कळावं यासाठी आहे. त्यामुळं तुम्ही मला एवढीच मदत करा, सगळ्यांना सांगा की हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब कराच, पण तुम्ही हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत पाठवा, त्यांना सांगा हे शेवटपर्यंत बघा, विद्यार्थ्यांनी पहा, U P S C M P S सीची तयारी करणाऱ्यांनी पहा, आणि मला आनंद आहे की तुम्ही ते लाखोच्या संख्येने पाहता. Thank you so much for keeping watch on this video YouTube channel and also sharing your thought and posting your comments. Thank you so much. Take care. Have a nice day.